नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनोली गावातील जिल्हा परिषद शाळा हातनोलीतील ही एक आदर्श शाळा आहे. इथला शिक्षक स्टाफ उत्कृष्ट आहे. पूर्णविराम. या शाळेमध्ये खूप उपक्रम राबविले जातात. या शाळेतील शिक्षक स्टाफ जसे की दिलीप लक्ष्मण चव्हाण सर मुख्याध्यापक, दयानंद राजाराम पाटील उपशिक्षक, सौ मनीषा मानाजी पाटील उपशिक्षिका, सौ मनीषा दयानंद पाटील उपशिक्षिका, श्री राजकुमार बाळासाहेब चुनगुणे भाषा विषय शिक्षक, कुमारी स्नेहल हरिभाऊ पाटील विज्ञान विषय शिक्षिका हे तेथे कार्यरत शिक्षक आहेत. यामध्ये त्यांचे मोलाचे योगदान आहे. या शाळेत मुलांना पिण्याच्या पाण्यासाठी बोअरवेल मारण्यात आले, वॉटर प्युरिफायर बसवण्यात आले व हे सर्व करण्यात गावकऱ्यांनी सुद्धा मोलाचे योगदान दिले. ग्रामपंचायत मार्फत सौर ऊर्जा प्लांट व हँडवॉश सेशन हा उपक्रम सुद्धा राबवला आहे. पोलीस भरती, आर्मी भरती करणाऱ्या मुला मुलींसाठी मैदान तयार केले आहे व रात्रीचा कोणाला त्रास होऊ नये यासाठी विद्युत बल्ब सुद्धा जोडला आहे. या गावामध्ये सर्व ग्रामस्थ या शाळेला खूप मदतीचा हात देतात. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
माझे नाव दिलीप लक्ष्मण चव्हाण, जिल्हा परिषद शाळा हातनोली शाळेचे मी मुख्याध्यापक आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये या शाळेमध्ये आम्ही लोकवर्गणीतून आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक 6 लाखाचा आम्ही शैक्षणिक उठाव केलेला आहे. यामध्ये लोकवर्गणीच्या माध्यमातून शाळेच्या आवारात कूपनलिका पाडलेली आहे आणि त्यावर सौर विद्युत पंप बसवलेला आहे.
हां.
ते पाणी 2000 लिटरचा टँक स्लॅबवर नेऊन त्या त्या ठिकाणी वॉटर प्युरिफायर 50,000 रुपये किमतीचं बसवलेलं आहे आणि हँडवॉशमध्ये ते ग्रामपंचायतींनी दिलेलं आहे. त्याच वॉशमध्ये पिण्याचं पाणी आणि हँडवॉश म्हणजे हात आणि तोंड धुण्याचं पाणी अशा पद्धतीनं या ठिकाणी शैक्षणिक उठाव झालेला आहे.
सांगा. हां.
पवन कुमार ज्ञानदेव जाधव, हातनोली, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
जरा जोरात. हां. हां, तुम्ही शाळेबद्दल काय तुम्हाला दोन शब्द बोलायचं आहे?
शाळेबद्दल मला एक 2 मिनटं बोलायचं म्हणजे आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शाळेसाठी सौर ऊर्जेचं काम, कुपन नलिका ही जी लोकवर्गणीतून आम्ही गावातील लोकांनी लोकवर्गणी जी दिली, त्या लोकवर्गणीतून कुपन नलिका आणि आरोचं फिल्टरचं काम हे पूर्ण आम्ही शाळेला म्हणजे मुलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाणी स्वच्छ मिळावं म्हणून ह्या गोष्टी केलेल्या आहेत.
हां. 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 हां.
आणि त्याच्याबरोबर हँडवॉश स्टेशन, जे एक चांगलं अद्ययावत असं हँडवॉश स्टेशन, ज्याच्यामध्ये एकूण 8 चाव्या आहेत, त्याच्यातल्या 4 चाव्या ह्या स्वच्छ पाणी स्वच्छ आणि पिण्यासाठी व दुसरं पाणी ते हात धुण्यासाठी अशा पद्धतीने तिथं केलेलं आहे.
हां. हां.
नाही, मुख्याध्यापक असलं म्हणजे कसं इकडचं घ्या, पिण्याच्या पाण्याचं हे घ्या, हे घ्या, बोरचं सिस्टीम घ्या, वरचं ते पाण्याचं आरओचं इकडचं शाळेचं नाव येते. इकडं पुन्हा वर त्या इमारतीच काय हे करू नका.